नमस्कार आम्ही दारबंडदोडा पंचायत क्षेत्रातल्या घुडक्या ह्या गावात असा ज्या जाग्यार सरकारी प्राथमिक विद्यालय शाळा असा आणि शाळेच्या मुखारल्यान जो रोड गेला वसपा गेला असा आणि मुखारूच ते बरे वळण असा आणि वयल्यान देवणी असा आणि दोन्ही साईडच्या देवणी मेळटा आणि लोकांची जी, जी गाड्यांची स्पीड काय कळना जे शाळा सुट्टा त्यांना भुरगीं रस्त्यार येतात त्यांना सामकोच भुरग्यांक धोका निर्माण जाता या संदर्भात जे एस सी जे चॅरमॅन असतात शाळेचं पालक शिक्षक संघाचा त्यांनी या संदर्भात कितल्या हे पावटी निवेदन दिल्ले असा की हांगा जी जी स्पीड ब्रेकर घालचो म्हणून पण अजून मेरन त्या स्पीड ब्रेकराची काय हांगा हालचाल झाली ना भूग्याचे जीवन जे आहात रस्त्यार ते धोकादायक असा आणि दुसरी म्हणल्यार आता मी अशा आयकलां की चाळीस स्पीड ब्रेकर साकोडा पंचायती क्षेत्रांत पास झाले म्हणून पण तिथून हे दोन्ही स्पीड ब्रेकर येता काय कितें आणि येता जाल्यार संबंधित जे डिपार्टमेंट आहात तेणी हांगा बेगोबेग ते स्पीड ब्रेकर घालचे आणि ते शाळेचे भरग्याचे जीवन वा सांगपा पडले आज स्वीकार सारखे खरें कित्याक हांगा खूप त्रास जाता भुरग्यां खातीर आणि आम्ही हे कमीत पंधरा वर्षां पहिली आम्ही माकलेले की पंचायती एप्लिकेशन केले पंच आणि पुढे एप्लिकेशन केले जे कोण आमचेकडे असा कॉन्टेक्टा पंच जावं कोण असा त्यांच्या एप्लिकेशन केले पण आमक रिस्पॉन्स काय मेवना हां आमक दिसता की या भग्यां खात म्हणजे गावचे सगळ्यांचे हे असा की मान्य आहे की हा एक दोन स्पीड घालचे किती तरी तुम्ही हा येऊन पोवचे तुम्ही येऊन हा पळया कसे किती आंडिशन कसे आता पळया वल्थ असं किती असा हां ते पळया हां त्या भग्यां खबर असता की गाड्य किंवा गुण येऊप सांगू शकना म्हणून हे तुम्ही येऊन पळया ह्या जाग्यार पळया आणि हे हा म्हटा की हो जैन, भीण चा, भीण चा, भीण जे बेगीनच्या बेगीन हे काम तुम्ही करचे भरग्या दरबार आणि आमच्या सायडीन असा जी पी एस घुरके सो आंगा आमची सगळ्यांची भुरगीं शिकतात आणि तुम्ही पळू शकता ही एक देवती असा आणि हंगा स्पीडीन गाडयो येतात सो हा कंपलसरी स्पीड ब्रेकरची गरज असा सो so, मला दिसता ऑलरेडी पहिलीचे जे पेरंट्स आशिले किंवा टिचर्स आशिले त्यांच्यांनी स्पीड ब्रेकर घालचे म्हणून डिमांडाचे ॲप्लिकेशन मूव केले असा पण त्याचे अजून काय कारवाई ना त्यांना फाल्या इनकेस भरग्यां जर हा ॲक्सिडेंट एक्सिडंट जर झाला जा जे ही जबाबदारी कोण घेतलो सो so, मला दिसता चाळीस किती तरी स्पीड ब्रेकर आता साकोड्ड्या किंवा ह्या वाटारात पास झाले असा पीडब्ल्यू डीच्या थ्रू त्यांना तिथतले तितून एडिशन करून जर स्पीड ब्रेकर घालपाक घालव गरजेन हंगा दोन स्पीड ब्रेकर घालपाचे असे आम्ही डिमांड करता सो so, आम्ही असे अपेक्षा धरता की आमचे डिमांड जे असा ते नेगीतल्या बेगीन फुलफिल जातले उमेश किती उ